भाई भाई ब्रो ब्रो बोलून ना त्यांची मैत्री होऊन जाते की एवढं प्लॅनिंग किंवा एवढं पुढचा विचार करण्यात पॉइंटच नाहीये, त्यापेक्षा आज जगा ना. पण जेव्हा ते 20,000 येतात ना, ते 20,000 एन्जॉयच नाही करत आपण. आपलं लगेच गोल पुढचं ठरलेलं असतं की 50,000 कधी होतात. अश्विनी ताई म्हणा, मृणाल ताई म्हणा, नाना सर म्हणा, हे ते करतात. हे काय करतील ना याचं भान नसतं. Take a pause, enjoy what you have achieved and then move forward to the goal.
नमस्कार Mitramhane Limeliteमध्ये सगळ्यांचं स्वागत. मी प्रणिता आणि सध्या लाईमलाईटमध्ये सिनेमा असलेला म्हणजे गुलाबी आणि तिथल्या अभिनेत्यांबरोबर अभिनेत्रींबरोबर आपण गप्पा मारतोय. त्याच्यात एक काम केलेली अभिनेत्री म्हणजे श्रुती मराठे. नमस्कार.
नमस्कार.
तर ट्रेलरमध्ये ना एक वाक्य आहे तुझं,
ज्याच्या भीतीपोटी आपण आज जगायचं विसरतो त्या भविष्याची काळजी करायला मला नाही आवडत.
ते मला इतकं अपील झालं. तर तू कसं बघतेस त्या वाक्याकडे किंवा तू स्वतः ते कसं अप्लाय करतेस?
मला वाटतं की त्याचं ना दोन कॅटेगरीज येतात. एक म्हणजे फ्युचरमध्ये ॲक्च्युली काय होणार असतं आपलं कोणालाच माहिती नसतं, पण त्याचं प्लॅनिंग करून ठेवणं हे कधी कधी महत्त्वाचं असतं. So I believe what Riya is saying, माझ्या कॅरेक्टरचं नाव रिया आहे, की एवढं प्लॅनिंग किंवा एवढं पुढचा विचार करण्यात पॉईंटच नाही आहे, त्यापेक्षा आज जगा ना. म्हणजे याचं मी सिम्पल उदाहरण असं देते जे मी आजकाल खूप बघते आजूबाजूला, की कॉलेजमध्ये असताना फॉर एक्झाम्पल कॉलेजमध्ये असताना असं वाटायचं की बाबा आपल्या अकाउंटमध्ये ना 20,000 रुपये पाहिजेत, आणि असं आपण मरायचो की यार कधी माझ्या अकाउंटमध्ये 20,000 येणार. पण जेव्हा ते 20,000 येतात ना, ते 20,000 एन्जॉयच नाही करत आपण. आपलं लगेच गोल पुढचं ठरलेलं असतं की 50,000 कधी होतात. सो ओव्हर the time ना मला हे लक्षात आलं की आपण जे what we wish for ते एकदा आपल्याला मिळाल्यानंतर ना just take a pause, enjoy what you have achieved and then move forward to the goal. So म्हणून फ्युचरचा फार विचार नाही करायचा. <laughs>
तुझ्या कॅरेक्टरबद्दल काय सांगशील आता?
माझ्या कॅरेक्टरचं नाव रिया देशमुख आहे, जी एका इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीमध्ये काम करते. अर्ली 30sमधली बाई आहे, हु is unmarried, पण बोल्ड, बिंदास, रोखठोक अशी ती मुलगी आहे. पण डीप डाऊन कुठेतरी हा ॲटिट्यूड येण्यासाठी एक दुसरी साईड पण आहे तिची. Probably she is afraid of failures. तिला असं वाटतं की मग ते प्रेमाबद्दल असू दे, फ्रेंडशिपबद्दल असू दे, तिला असं वाटतं की एखादी गोष्ट होत नाही म्हणजे असं होऊच नाही शकत माझ्याबरोबर. सो ते सगळं लपवण्यासाठी ती एक असा हा बोल्ड स्वभाव घेऊन आलेली की अरे ठीक आहे, मला नाही फरक पडत ना, माझा मित्र बोलत नाही, मला नाही फरक पडत, पण डीप डाऊन कुठेतरी फरक पडत असतो आणि सगळ्यांना पडतो.
वाटतंय बरोबर,
म्हणजे हा ॲटिट्यूड सगळेच घेऊन येतात की अरे ठीक आहे, ब्रेकअप झालं तर काय प्रॉब्लेम आहे, मला काही फरक पडत नाही, पण पडत असतो.
नाही फरक
तर रिया पण साधारण तशीच आहे, जो दाखवायचा प्रयत्न करते की फरक पडत नाही, पण खूप गोष्टींचा खरं तर तिला फरक पडत असतो. सो एक साधारण बबल तिने करून ठेवलेला आहे आणि हा कुठल्याही प्रकारचा आपण जेव्हा एक बबल करतो तेव्हा तर कधी ना कधीतरी तो बस्ट होतो.
फुटतो, बरोबर.
पण तो बस्ट झाल्यानंतर मग कसं सावरायचं, काय करायचं ते सगळं करताना तिच्या आयुष्यात दोन मैत्रिणी येतात, ज्या फिल्ममध्ये तुम्हाला दिसल्या आहेत, mrunal kulkarni आणि अश्विनी भावे. आणि मग त्यांची मैत्री फुलल्यानंतर प्रत्येकीला म्हणजे मधुरा, गौरी आणि रियाला कशा त्या मैत्रीचा फायदा होतो, त्यातनं काय शिकतात, is what the journey of Gulabi is.
Okay. Abhyang आणि तू म्हणजे आधीपासून बरंच काम केलं आहे, तुमची चांगली मैत्री आहे.
हो.
जेव्हा हा सिनेमा आला तेव्हा असं होतं का की अरे म्हणजे त्याची लेंथ किती आहे किंवा कॅरेक्टरची, ते पाहिलंस का की अरे आपल्या मित्राचा सिनेमा आहे तर आपण करूया, काय डोक्यात होतं?
मित्राचा सिनेमा आहे म्हणून मी एनिवेज केला असता तो, कारण अभ्यंग खूप चांगला मित्र आहे माझा आणि आम्ही गेले अनेक वर्ष एकमेकांना ओळखतोय. आमची दोघांची करिअरची सुरुवात सनई चौघडेनी झाली 2007 2008च्या साली आणि तेव्हापासून आम्ही मित्रमैत्रिणी.
बरोबर, हो हो.
त्यामुळे जेव्हा त्यांनी पहिल्यांदा फोन करून सांगितलं फक्त एवढंच की मी एक चित्रपट डिरेक्ट करतोय, I was extremely happy for him. नंतर मला कळलं की अरे त्या चित्रपटाचा भाग पण आहे मी.
अच्छा.
सो मग तो रोल काही छोटा असता, मोठा असता, महत्त्वाचा असता, काही असलं तरी मी तो खुशी खुशी केला असता, कारण खूप चांगला मित्र आहे. पण फॉर्च्युनेटली तो one of the important roles in the film आहे. I mean आमच्या ती फिल्मच आमच्या तिघींवर आहे. सो मला जेव्हा त्यांनी सांगितलं की रियाचं कॅरेक्टर तुला करायचं आहे, मला मला खूप छान वाटलं. <laughs>
दोन चांगल्या, तू तिघी खूप चांगल्या अभिनेत्री आहात, पण दोन चांगल्या एवढ्या तगड्या अभिनेत्री समोर आहेत, तर स्वतः काही वेगळे एफर्ट्स घेतले का काम कॅरेक्टरसाठीचे? म्हणजे एनिवे आपण करतोच, पण असे काही वेगळे एफर्ट्स घेतले का?
एफर्ट्स म्हणजे एकतर ना आमच्या तिघींचं वय फिल्ममध्ये सुद्धा आणि वैयक्तिक ह्याच्यामध्ये सुद्धा वेगळं आहे.
बरं.
त्यामुळे गौरी जे अश्विनी ताईचं कॅरेक्टर गौरी जे करते ते मी एनिवे करून चालणार नव्हतं, कारण माझ्या वयासाठी ते बसतच नव्हतं, किंवा मधुरा जे करते ते मला करून चालणार नव्हतं. सो मी because त्या दोघी आहेत म्हणून मला काहीतरी वेगळं केलं पाहिजे असं नाही. आमचं कॅरेक्टरच तिघींचं इतकं व्यवस्थित आणि छान पद्धतीने लिहिलं गेलेलं आहे की आम्ही फक्त आमच्या आमच्या कॅरेक्टरवर वर्किंग करत होतो, ना की बाबा ते एक्सपिरियन्स्ड आहेत मग म्हणून मला काहीतरी वेगळं केलं पाहिजे.
अभ्यंगला दिग्दर्शक म्हणून बघताना काय वाटलं की एरवी काम करणं वेगळं, सोबत मैत्री वेगळी, आणि दिग्दर्शक म्हणून कसा होता तो?
मला वाटतं तो ॲब्सोल्युटली क्लिअर आहे. म्हणजे आम्ही शूटिंग सुरू व्हायच्या आधीसुद्धा त्याची प्रॉपर स्क्रिप्ट रेडी होती. त्या स्क्रिप्टवर आम्ही अभ्यास केला, रीडिंग्स केले, कुठला सीन कसा केला पाहिजे, कुठला सीन खूप मोठा होतोय तो कमी केला पाहिजे, कुठला सीन अगदीच छोटा आहे त्याच्यात थोडेसे डायलॉग्स ॲड करून तो वाढवला पाहिजे. इथपर्यंतचे डिटेल डिस्कशन्स आमचे शूटिंग सुरू व्हायच्या आधी झाले होते. सो जेव्हा आम्ही सेटवर पोचलो तो तो ऑलरेडी क्लिअर होता. आम्ही सुद्धा ॲज ॲक्टर्स कम्प्लिटली क्लिअर होतो की त्याला एक्झॅक्टली काय पाहिजे. सो आमचं शूटिंग प्रोसेस खूप स्मूथ गेली.
ओके. अश्विनी भावे झाला, mrunal kulkarni झाला, किंवा आता तुझा पुढचा वनवास येतो त्याच्यात तू नाना पाटेकरांबरोबर काम केलं, तर या सिनियर बरोबर काम करताना असं कुठली गोष्ट मिळाली की तू आयुष्यात कधीही कुठेही अप्लाय करू शकते?
हां. मला मला नेहमी असं वाटतं हे सिनियर्स जे आहेत ना ते तुम्ही काय करणार आहात त्या टेकमध्ये हे कधीच सांगत नाहीत. आणि so because of that you have to always be aware as an actor की काय रिॲक्शन देतील, काय बोलतील, काय वागतील हे माहीतच नसेल ना तर मला कंपल्सरी होऊन जातं त्यांचं ऐकणं, त्यांचं बघणं की एक्झॅक्टली काय करतायत.
बरोबर.
जे I don't know, आजकालचं असं म्हणत नाही, पण it is so important to listen to the dialogues what the other person is saying. जे जर तुम्ही जर केलं नाही ना तर तुमची रिॲक्शन पण फेक फेक येते, कारण तुम्ही ऐकतच नाही आहात समोरच्या माणसाचं. सो हे सगळे एक्सपिरियन्स कलाकार जे आहेत, अश्विनी ताई म्हणा, मृणाल ताई म्हणा, नाना सर म्हणा, हे ते करतात. हे काय करतील ना ह्याचं भान नसतं, त्यामुळे you always have to be on your toes.
ह्याच्या स्टोरी लाईन बद्दल तुझं काय मत आहे?
मला असं वाटतं की प्रत्येक बाई ना कशात ना कशात तरी जात असते आणि त्या त्या एजचे ते प्रॉब्लेम्स जे आम्ही या तिन्ही बायकांमध्ये दाखवायचा प्रयत्न केला आहे. रियाचं कॅरेक्टर असं आहे जे मी तुला सगळं सांगितलं. मृणालताईचं असं आहे की सगळी जबाबदारी स्वतःवर ओढून घेतली. जे अनेक बायकांचा हा प्रॉब्लेम आहे की स्वतःला लास्ट ठेवणार आणि बाकी कुटुंब, मुलं, नवरा, सासू सासरे या सगळ्यांना पहिलं ठेवणार आणि मग जर यातलं काही उरलं तर मग ते ते स्वतःसाठी करून घेणार. अशा पण खूप बायका आहेत जे मृणालताईचं कॅरेक्टर आहे. अश्विनीताईचं कॅरेक्टर आहे की <clears throat> सगळं सोसून घ्यायचं, मग ते बरोबर आहे का चुकीचं आहे माहिती नाही, पण सगळं सोसून जायचं. का तर बाबा घरच्यांना वाईट वाटायला नको, हे नातं तुटायला नको, ह्या सगळ्या गोष्टी व्हायला नको म्हणून सगळं सोसून घ्यायचं. पण त्याची पण एक लिमिट असते ना. एक बाण जो असतो तो कधीतरी सुटला जातो, सुटला पाहिजे.
सुटला पाहिजे.
आणि हे सगळे प्रॉब्लेम्स बायकांमध्ये असतात जे कधी डिस्कस केले जात नाहीत. सो हे आता डिस्कस केलेले आहेत आणि मला असं जेन्युनली वाटतं की अनेक बायका यातनं रिलेट करतील, 30तल्या बायका, 40तल्या बायका आणि 50तल्या बायका सुद्धा, कारण हे तीन एज कॅटेगरीज आहेत जे आम्ही दाखवायचा प्रयत्न केला याच्यामध्ये.
पुरुषांची मैत्री लगेच होते आणि स्त्रियांची ती होत नाही. तुला काय वाटतं? की तुझी तुझी काय, तुला काय वाटतात
मला असं वाटतं
आणि असं असतं का?
डेफिनेटली असतं. म्हणजे कमाल वाटतं यार, पुरुषांची काय काय स्पीडनी मैत्री होते यार. भाई भाई ब्रो ब्रो बोलून ना त्यांची मैत्री होऊन जाते. आपल्याला म्हणजे आपण कुठली व्यक्ती समोर आली तर एकतर आपल्या वयाची आहे का बघतो, मग आपल्या स्वभावाची आहे का बघतो, मग आपल्या लायकिंगची आहे का बघतो, म्हणजे मला ज्या चार गोष्टी आवडतात तिला तिला त्या चार गोष्टी आवडतात का ते बघतो, आणि त्याच्यानंतर मग मैत्री करायची की नाही आपण ठरवतो. जे मुलांच्या बाबतीत होत नाही. ठीक आहे, तू तशी आहे ना, मी अशी आहे, जमू ना आपण, काय प्रॉब्लेम आहे?
ऍक्सेप्टेड.
चार गोष्टी तुला माझ्या मधल्या आवडणार नाही, मला तुझ्या आवडणार नाही, ठीक आहे, it's okay, पण we can still be friends. हे कुठेतरी बायकांमध्ये झालं पाहिजे. आपण ना अनफॉर्च्युनेटली पहिलं जज करतो, काय करतेय, काय खाते पिते, काय काय असतं, काय स्वभाव आहे, ओरडते का, शांत बसते का, चिडते का, काय आहे, मग बघू मैत्री होती का नाही. I think we should change that.
Okay.
<laughs>
एक अभिनेत्री म्हणून ना, एक स्त्री प्रधान किंवा वुमन सेंट्रिक विषय हाताळताना की त्या सिनेमामध्ये काम करणं किती महत्त्वाचं आहे, की तुला काय दिलंय आणि या सिनेमाने?
खूप महत्त्वाचं आहे आणि I think fortunately हळूहळू OTTमुळे अनेक फिमेल सेंट्रिक फिल्म्स आणि फिमेल सेंट्रिक सिरीज म्हणा किंवा काही म्हणा यायला लागलेले आहेत आणि अनेक बायकांचे विषय, बायकांचं टॉपिक हे डिस्कस केलं जात आहे. सो म्हणूनच जेव्हा गुलाबी ही फिल्म आली आणि माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगितलं गेलं किंवा ओव्हरऑल फिल्मबद्दल मला जेव्हा सांगितलं अभ्यंगनी, तेव्हा मला खरंच वाटलं की ह्याची गरज आहे. म्हणजे काही महिन्यांपूर्वी बाईपण भारी देवा कशासाठी चालला, कारण 7 बायकांचे प्रॉब्लेम्स तुम्ही डिस्कस केले जे जेन्युन होते आणि ते कनेक्ट ह्याच्यासाठीच झाले कारण बायका त्यातनं जातात किंवा गेल्या आहेत. सो हे पण ह्या 3 बायकांची पण अशी स्टोरी आहे की अनेक बायका कनेक्ट करतील. सो
पण हे रिस्क फॅक्टर वाटत नाही की त्याच एका ह्याचा सिनेमा यायला लागलेत, तुझाही तो येतोय?
not at all. Problems खूप आहेत. तुम्ही कुठला प्रॉब्लेम ॲड्रेस करता त्याच्यावर आहे.
ओके.
म्हणजे तुम्ही लग्न हा प्रॉब्लेम ॲड्रेस करताय का तुम्ही करिअर हा करताय का बाबा करिअर चालू असताना प्रेग्नन्सी प्लॅन करायची हा प्रॉब्लेम ॲड्रेस करताय, कुठला तुम्ही प्रॉब्लेम ॲड्रेस करताय का तुम्ही मी मनात खूप गोष्टी दाबून ठेवते तो problem address. There are so many problems that you can deal with आणि तुम्ही त्यातला कुठला निवडताय आणि ॲड्रेस करताय, it is important. <laughs>
तर गुलाबी म्हणजे छान, खूप प्लेझेंट. तुझ्या आयुष्यात काय प्लेझेंट आहे की तू कधीही करू शकतेस किंवा तुला लो फील असताना ते एकदम प्लेझेंट करून जातं?
I am fortunate की माझ्या आयुष्यात असे काही मित्रमैत्रिणी आहेत. माझा परिवार असा आहे की ज्यांना मी कधीही फोन करून मी कुठलीही गोष्ट व्यक्त करू शकते. हा माणसांचा चा भाग झाला. पण अदर दॅन that मला डान्स करायला खूप आवडतं, मला फिल्म्स बघायला खूप आवडतात, मला गाणी ऐकायला खूप आवडतात. सो जेव्हा खूप टेन्शनमध्ये किंवा डिस्ट्रेस मला जर स्वतःला करायचं असेल तर मी नक्की या गोष्टी करते.
बायकांना तर झालंच, पण इतरांना हा कसा रिलेट होईल सिनेमा? इतर वयोगट म्हणा किंवा पुरुषांनाही, की त्यांनी का बघावा?
मला कारण मला वाटतं कधी कधी असं होतं ना, पुरुष हे कमिटमेंटला घाबरतात.
अच्छा.
पुरुषांमध्ये तो थोडा प्रॉब्लेम मला जाणवतो. जसं बायकांना मैत्री करण्यामध्ये भीती वाटते ना, तसं पुरुषांना कधी कधी कमिट करण्यामध्ये भीती वाटते. पण घाबरून नाही ना चालत, ते कधी ना कधीतरी तुम्ही करणार आहात ना, कमिटमेंट ही करणारच आहात पुढे. सो स्मूथली एका नात्यामध्ये कसं तुम्ही जाऊ शकता, कसं ते नातं टिकू शकता, ह्याच्यासाठी मला वाटतं पुरुषांनी हा चित्रपट नक्कीच बघितला पाहिजे. कारण फक्त बायकांचा आणि त्यांचा प्रॉब्लेम नसून ह्याच्यामध्ये प्रत्येक बाईची नाती पण दाखवली आहेत, पुरुषांबरोबर कशी आहेत. सो ते सुद्धा पुरुष, आणि it's a family entertainer. फक्त काय बायकांनी येऊनच बघितलं पाहिजे असं नाही आहे.
ओके.
You can always get the whole family and watch the film together.
Okay. तो तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Yes. आणि 22 नोव्हेंबरला हा सिनेमा येतो, तर सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन नक्की बघा.
Yes, <laughs> thank you.
Thank you.